नमस्ते, Prahaar Digital मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पुन्हा राजेंद्र राणे यांच्या शेती फार्मवर. बऱ्याचशा दर्शकांनी शंका विचारताना एक शंका विचारली होती की कॉलम पद्धतीने मिरीची शेती कशी करतात, तर यासाठी आज आम्ही आपण स्वतंत्र भाग बनवणार आहोत आणि त्यासाठी मी आज पुन्हा राजेंद्र राणे यांच्या शेती फार्मवर आलेलो आहे. एका गुंठ्यामध्ये एक लाखाचे उत्पन्न कॉलम पद्धतीने मिरी शेतीचे कसे घ्यावे यावर आपण भाग बनवला होता. याचाच हा दुसरा भाग आज आपण सादर करतो आहोत की कॉलम पद्धत मिरी शेतीसाठी कशी बनवावी. चला आपण जाऊ राजेंद्र राणे यांच्या भेटीला.
देवगड तालुक्यातील नारिंग्रे गावचे रहिवासी असलेल्या राजेंद्र राणे यांनी मिरीसाठी कॉलम बनवताना सिमेंट कुंड्यांचा वापर केलाय. सिमेंट कुंड्या एकावर एक पाच ते सहा रचून त्यातून निर्माण होणाऱ्या मनोऱ्यावर मिरीच्या पेपर बुस्टची लागवड केली आहे. या कुंड्या एकमेकांवर तिरक्या रचून ठेवल्यावर त्यांच्या कोनावर जी जागा होते यात रोप लावलं जातं. लोकांची गरज म्हणून राजेंद्र राणे यांनी कुंड्याही बनवायला सुरुवात केली असून ते औष्णिक प्रकल्पातील राख आणि फोम याचा वापर करून वजनाने हलक्या कुंड्या बनवतात. या कुंड्या बनवण्यासाठी राजेंद्र राणे यांनी स्वतंत्र यंत्रसामुग्री विकत घेतली आहे. या यंत्रसामुग्रीचा वापर करून त्यांनी कुंड्या बनवायला सुरुवात केली आहे. त्याबरोबरच लोकांना उपलब्ध व्हावीत म्हणून मिरीची रोपं पेपर बूस्ट करून बनवायला त्यांनी आता सुरुवात केली आहे.
व्हर्टिकल प्लांटेशनमध्ये आपण ज्या वेळेला हे कॉलम उभे करतो तर नेमकी कॉलम काय आहेत हे जर आपल्याला समज न समजल्या कारणाने आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये प्रत्येक कुंडी जी आहे ते आपण जेव्हा ठेवतो आणि त्याच्यावरती दुसरी कुंडी ही जेव्हा क्रॉस ठेवतो तेव्हा एक ट्रायंगल तिथे मिळतो आणि त्या ट्रायंगलमध्ये आपण प्लांट लावतो. म्हणजे जसं की ही एक कुंडी घेतली आपण की ह्या कुंडीला तळ नाही आहे, ही खालून पोकळ आहे आणि ह्याच्या चार कॉर्नरला आपण चार प्लांट लावण्यापूर्वी ह्याच्यात माती भरतो आणि मग चारी बाजूला चार प्लांट लावतो. ते प्लांट लावून झाले का मग त्याच्यावरती अशा पद्धतीत आपण क्रॉस ही दुसरी कुंडी ठेवतो की जेणेकरून पहिले जे लावलेले प्लांट्स आहेत ते ओपन होतात आणि वरती पुन्हा एक आपल्याला चार प्लांट्स लावायला मिळतात. अशा पद्धतीमध्ये तुम्ही एकावर एक कुंड्या या चार किंवा पाच किंवा सहा या जेवढे नंबर ऑफ प्लांट्स तुम्हाला वाढवायचे असतील गुंठ्याला तेवढे ठेवू शकता किंवा वाढवू शकता की जेणेकरून तुम्हाला गुंठ्यातलं उत्पादन वाढू शकेल. एका गुंठ्यामध्ये नॉर्मली हे जर चोवीस पंचवीस कॉलम जर तुम्ही उभे केलेत आणि पाच कुंड्या ठेवल्यात तर पाच कुंड्या इंटू फोर प्लांट्स म्हणजे वीस रोपं तुमची एका कॉलममध्ये लागतात की ज्याला दोन मीटर बाय दोन मीटर म्हणजे चाळीस स्क्वेअर फीट जागा लागते. आणि त्यामुळे एवढ्या कमी क्षेत्रात सुद्धा आपल्याला जास्त प्लांटेशन करून उत्पादन वाढवण्यासाठी केलेला हा प्रयोग आहे जो व्हर्टिकल आपण करण्यासाठी सोपं झालेलं आहे.
ताज्या बातम्या दररोज पाहण्यासाठी व्हिडिओखालील सबस्क्राईब बटण आणि बेल चिन्हावर क्लिक करा.